ललित पाटील प्रकरणी devendrafadnavis दिशाभूल करत आहेत, नीलम गोऱ्हे पक्षपातीपणा करतात, सुषमा अंधारे यांची टीका. ललित पाटील ड्रग्ज प्रकरणी राज्याचे गृहमंत्री devendrafadnavis हे चुकीची माहिती देत आहेत, दिशाभूल करत आहेत, असा थेट आरोप शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी केला आहे. नीलम गोऱ्हे या पुण्याच्या असूनही त्यांना ललित पाटीलची माहिती मिळू शकत नाही का, असा सवाल त्यांनी विचारला. ललित पाटील प्रकरणाकडे सरकारने पक्षीय राजकारण सोडून गांभीर्यानं पाहावं. 2 दिवसापूर्वी तारांकित प्रश्न अधिवेशनात विचारला होता. त्यावेळी गृहमंत्री devendrafadnavis यांनी खोटी माहिती दिली, ते दिशाभूल करत आहेत. नेक्सेस बाबतीत ते बोलले, सगळं गोलमटोल केला. मुळात त्यांनी 2 एपिसोड करायला हवेत. ललित पाटील नाशिकमध्ये कोणाच्या आशीर्वादाने हे रॅकेट चालवत होता हे समोर आणायला हवं. ते म्हणाले ललित पाटील उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा होता. हे धादांत खोटं बोलत आहेत, कारण ललित पाटील ज्या फोटोत दिसतात त्यात दादा भुसे दिसतात, म्हणजे दादा भुसेंनी त्यांना तिथं आणलं होतं हे दिसतं. यावरून devendrafadnavis अतिशय शांतपणे खोटं बोलत आहेत. उपसभापती नीलम गोऱ्हे त्या खुर्चीचा आदर ठेवावा आणि योग्य ती माहिती घेणं आणि देणं गरजेचं आहे. मुळात नीलम गोऱ्हे या पुण्याच्या आहेत, मग त्यांना ससून रुग्णालयाशी संबंधित ललित पाटीलची माहिती मिळू शकत नाही का? ललित पाटील प्रकरणी डॉक्टर संजय मरसाळे यांचा आज जामीन झालेला आहे. ज्या मरसाळे यांची नार्को टेस्टची मागणी केली जाते त्यावेळी त्यांना जामीन कसा काय मिळतो? याचा अर्थ जाणीवपूर्वक हे प्रकरण कमकुवत केलं जातंय का? devendrafadnavis गेल्या अधिवेशनात अनिल जयसिंघानिया या त्यांच्या बाबतीतही गोलमटोल बोलले होते. तसंच ललित पाटील प्रकरणात घडतंय. फडणवीस या प्रकरणीही धादांत खोटं बोलत आहेत. ससूनच्या संजीव ठाकूरवर कारवाई केली अशी माहिती फडणवीस यांनी दिली. ही माहिती चुकीची आहे, कारण संजीव ठाकूर हे मॅट प्रकरणामुळे बाजूला गेलेत. या सरकारने कारवाई केल्यामुळे त्यांना खुर्ची सोडायला लागलेली नाही.
आमदार देवयानी फरांदेजी यांची भाषा दर दिवसाला बदलते, त्यांची स्क्रिप्ट कोण लिहून देतं तेच कळत नाही. म्हणजे सभागृहाच्या पटलावर पहिल्या दिवशी माझ्या संबंधाने बोलताना त्या म्हणाल्या की शिवसेना उबाठाच्या नेत्या सुषमाताई अंधारे. मग दुसऱ्या दिवशी पत्रकारांशी बोलताना ते असं म्हणाल्या की शिवसेनेच्या आदरणीय सुषमाताई अंधारे. तिसऱ्या दिवशी सभागृहाच्या पटलावर पुन्हा माझ्याबद्दल चर्चा करताना त्या म्हणाल्या की गल्लीबोळात काम करणाऱ्या सुषमा अंधारे. अर्थात त्या गल्लीबोळातल्या म्हणाल्या म्हणून मला वाईट वाटायचं काही कारण नाही, परंतु आपण एखाद्याला नेता वगैरे म्हटलं आणि विरोधकांनी लगेच आपल्या कुणीतरी वरिष्ठांनी चूक लक्षात आणून दिली म्हणून त्याला गल्लीबोळातला ठरवायचा असा काही प्रयत्न आहे का? पण मी गल्लीबोळातला असेल तर मग या संबंधाने पुन्हा दोन प्रश्न निर्माण होतात. त्यातला पहिला की जर मी गल्लीबोळात काम करणारा आहे आणि माझं प्रभाव क्षेत्र फार वाढलेलं नाही तर देवयानीची सभागृहाच्या पटलावर सलग 3 दिवस तुम्हाला माझी चर्चा का करावीशी वाटते?
तुमचे नेते सन्माननीय devendrafadnavis साहेबांना मागच्या हिवाळी अधिवेशनात माझा राजीनामा का मागावासा वाटला? आणि जर दुसरा प्रश्न की गल्लीबोळातली लोकं तुम्हाला इतकी हलक्या आणि कमी प्रतीची वाटत असतील तर मग याच गल्लीबोळातल्या लोकांच्या जीवावर तुम्ही आमदार झालात, त्यांची मते तुम्ही घेतलीत, तुम्हाला गल्लीबोळातल्या लोकांनी मते देऊन चूक केली आहे का? जर ती चूक असेल तर मग त्यांना ती सुधारून घ्यावी लागेल.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.